एका महिन्यातून
नाही, अजूनही निकाल, विजयचे निकाल आणि 7 ते 8 फेऱ्या बाकी आहेत. आम्ही अपेक्षा करतो, पण ज्या पद्धतीचा आताचा जो निकाल येतोय लिडिंग सीटचा, त्याची आम्हाला काही कुणालाही महाराष्ट्राच्या मतदारालाही त्याची अपेक्षा नसेल. ज्या पद्धतीची ही लिडिंग ट्रेंड येते, निश्चितच काहीतरी <clears throat> योजनांचा जो काही भूलथापा भारतीय जनता पक्षाने दिला होता त्याच्यामध्ये मतदार आलेला दिसतोय. तरीही जे निवडून येतील त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत आणि काँग्रेस आणि त्याच्या आघाडीतले सर्व पक्ष परत एकदा एकजुटीने नागरिकांच्या आणि मतदारांच्या कामाला लागतील.
आपण काही कुठे कमी पडलो का, असं काही त्याबद्दल वाटतंय?
नाही, योजनांमध्ये उमेदवार असेल, पक्ष यंत्रणा असेल, परिपूर्णपणे ताकद लावलेली होती. शेवटी मतदारांना काय योग्य वाटतं त्या पद्धतीने मतदार आपलं मतदान करतो. पण मतदारांपर्यंत पोहोचणं, पक्षाच्या योजना, पक्षाचा जाहीरनामा, पक्षाचे विचार, आचार या सगळ्या गोष्टी आम्ही मतदारापर्यंत पोहोचण्यात यशस्वी राहिलो. आता मतदार कोणत्या गोष्टीला पसंती दिली हा ह्या निकालावरनं आपल्याला कळतच आहे. पण मतदारांना काय अभिप्रेत आहे या दृष्टिकोनाने येणारी पुढील व्यूहरचना आम्ही करू.
फार पूर्वी अशा योजना तुम्हीही राबवल्या होत्या, तेव्हा तुम्हालाही म्हणजे असा कल मिळाला होता. तर तुम्हाला असं काही वाटतंय का?
अगदी, आणि ह्या वेळेला सुद्धा आम्ही ह्या योजना अशा डिक्लेअर केलेल्याच होत्या. पण विषय असा आहे की ह्या योजना तुम्ही करत असताना ज्या वेळेला आम्ही योजना केल्या, आम्हाला आठवतं राजीव गांधी निराधार योजना होत्या, पण आता सरसकट महिलांना जे लाडकी बहीण योजनेच्या अंडर तुम्ही पैसे देता, पण त्याच्यामध्ये एक अपप्रचार सुद्धा झाला होता की नवीन जर दुसरं सरकार आलं तर ती ही योजना बंद करतील. उलटा आम्ही जर सत्तेमध्ये आलो असतो तर 1500चे 3000 आम्ही देणार अशी आम्ही कबुली दिलेली होती, आम्ही जाहीरनाम्यामध्ये बोललो होतो. पण शेवटी मतदार हा राजा असतो, तो मतदान कुणाच्या बाजूने कोल देतो, तो कोल संयमाने आपण स्वीकारायचा असतो.